राम राम मित्रांनो आणि सर्वांना शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, मी आज शेतामध्ये आलेलो आहे. सकाळी पहाटे चालतो चार वाजता, कारण काल घरीच झोपलो होतो. तर हे पहा, पहाटे चार वाजता चालू बैलाला वैरण ते टाकाय टाकण्यासाठी शेतातच बांधलेले होते बैल. तर चला म्हणलं लवकर आज दिवसभर कामाला हाणायचे, तर त्यासाठी आलतो शेतात लवकरच. तर हे पहा, आता त्यांना एक दोन वेळेस वैरण टाकली. अजून बरोबर उजडलं प म्हणजे अजून दिवस पण निघाला नाही, सूर्यनारायण पण. ते पहा सकाळचं वातावरण असं आहे एकदम सकाळ सकाळ. अजून माझा पण चेहरा काय एवढा क्लिअर दिसत नाही. हे पहा मस्त हे रानातलं वातावरण सकाळचं. तर चला, दोन तीन वेळेस झाली वैरण टाकायची. आता त्यांना काहीतरी थोडंफार ते कूट ते राहिलेलं आहे आपलं, रोज चारतोच ते आपण, ते पण चारावंच लागेल त्यांना आता, कारण आज जायचं आहे बाहेरच आऊत घेऊन कपा कपशी कपाशीमध्ये पाळ्या हाणायला. तर चला मित्रांनो, येतो बैलांना ते कूट घेऊन चारण्यासाठी. तर हे पहा मित्रांनो, बैलांना आता कूट काढून ठेवलंय. आता एवढं खाऊन द्यायचं आणि लगेच आपली गाडी बैल झुपून आऊत ते गाडीमध्ये टाकून तिकडं आपल्याला जिकडं पाळी हाणायला जायचं आहे तिकडं जायचं लगेच. हे पहा, याला पण ठेवलं इकडं. तर चला दाखवतो आता डायरेक्ट निघताना. आता हे पहा मस्त सूर्यप्रकाश पडला सकाळ सकाळ. शेतातले पिकं असे दिसतात. तर चला दाखवतो डायरेक्ट आता निघायच्या टायमाला. तर हे पहा मित्रांनो, आता आलो तर आपण, मी आलोय आता इकडं गाडी बैल घेऊन. पहा मित्रांनो, इकडं असं हे लोकेशन आहे, किती मस्त वातावरण दिसतंय इथं. बैलगाडी चालूच आहे अजून, इथं काय पोहोचलो नाही पण आलोय जवळजवळ. फ्रेश वातावरण आहे. तर चला मित्रांनो, दाखवतो तिथं गेल्यानंतर आऊत झुपल्यावर. तर हे पहा मित्रांनो, आता मी धरलेले पहा आऊत. आऊत धरून बरंच अर्धा पाऊण तास झाले मित्रांनो. तर हे पहा, हे समोर जे बांध दिसतोय तिथून आऊत हाणीत आणलंय मी, तर इथपर्यंत आलंय.
चला मित्रांनो, हे पहा इकडं लोकेशन किती भारी. मी आहोत हाणायला आलो या जागेवरचं. म्हणजे असा आपल्या आमच्या भागामध्ये ह्याला काय म्हणतात माहिती का? माळाचा भाग म्हणते त्याला. माळ माळ म्हणजे आपले थोडेफार डोंगर, थोडेफार असे दर्या. आता इथं पहा ही दरी, म्हणजे पाऊस जर झाला तर इथून भरपूर पाणी वाहतंय. हे कसं काय लोकेशन वाटतंय ते मित्रांनो कमेंट करून सांगा जा. आणि ते समोर पहा, जिथं मी पाळे हाणायला आलोय त्यांच्या शेजाऱ्या जिथं किती मोठं लेबर खुरपायला आलेलं आहे. हे पहा, कमीत कमी तीस चाळीस तर बाई असन बरं का. ते तुम्हाला मोबाईलमध्ये, कारण खूप लांब आहे, मी झूम करून दाखवतोय तुम्हाला. खूप लांब म्हणजे इतकं लांब आहे ते माझ्यापासून सहाशे ते सातशे फुटापर्यंत लांब आहे ते. पण मोबाईल आपल्या झूम चांगले असलं चांगला असल्यामुळे ते जवळ येऊन आपल्याला व्यवस्थित दिसतंय. तर चला मित्रांनो, हे पहा आपलं साईडचं लोकेशन. आणि हे पहा, हे पूर्ण झूम कमी केल्यावर हे असं दिसतंय आणि झूम केल्यावर कसं दिसतं दिसत होतं ते कमेंट करून सांगा मित्रांनो. हे पहा आपले बैल, बैला मागं सध्या इतके काम आहेत ना मित्रांनो की भरपूर काम आहेत. ते पण असे परेशान होते दिवसभर आवताला चालून चालून. तर चला मित्रांनो, आज दाखवतो दिवसभराचं इथलं आपल्या माळ रानाचं. तर हे पहा मित्रांनो, आता मी जेवण केलेलं आहे आणि जेवण करून समज आता आपल्या आवतापाशी आलोय. आवतापाशी म्हणजे आपल्याला आवत चालूच करायचं हाणायला बरं का. पण ह्याच्या अगोदर आपल्याला बैलांना पाणी पाजायचं आहे, कारण की कशामुळं ते सकाळी सकाळी दाखवलं होतं तिकडं, ते पिले नव्हते, त्याच्यामुळं म्हणलं आता डबल पाणी दाखवून घ्यावं. तर चला मित्रांनो, आता आवत सोडून पाणी दाखवूया. आपल्याला पाच दहा मिनिटाचा घोटाळा का होईना, पण मुक जनावर आहे शेवट, त्यांना पण पाज पाणी पाजवणं आपलं काम आहे. त्यांना काय वाचा नाही, ते कधी म्हणणार बी नाहीत आपल्याला मला तहान लागली का अगर काही झाले. तर चला दाखवतो पाणी पाजताना डायरेक्ट इथे एक छोटंसं तळ आहे, त्या तळ्यावर नेऊन. हे पहा इथं बैल आणलेत आता.
एक छोटंसं तळ आहे, म्हणजे याच्यावर एक या माळाच्या वरच्या साईडला एक मोठं तळ आहे आणि ते भरल्यानंतर इथं याला पाणी येतं या छोट्याशा तळ्याला. तर बघा मित्रांनो, आता बैल पण ताणले होते, भरपूर पाणी प्यायला लागले. हे पहा, असं लय मोठं तर नाही पण एकदम छोटंसं तळ आहे. हे चौकून त्याला भीती पॅक आहेत. तर चला मित्रांनो, दाखवतो आता दिवसभर भराचं पूर्ण शूटिंग. तर हे पहा मित्रांनो, आता दुपारीला बैल सोडले होते, दुपारीला सोडून आता डबल धरलेत, कारण आता तीन वाजलेत, धरायचा पण टाईम झाला. तर गळ्यात टाकले आऊत. तर पहा मित्रांनो, इकडे किती मस्त लोकेशन आहे माळ रानाचं. हे पहा, आता बैलांना गळ्यात टाकले. आता सकाळपासून पाळी, जे पलीकडचे लिंब दिसतात का तिथ तिथून अलीकडे आणली. आता थोडंसं एक एकरच्या आसपास राहिले, परत नंतर परत बैल चारायचे, लवकरच होईल थोडंसं. तर चला मित्रांनो, दाखवतो पूर्ण झाल्यावर. तर चला मित्रांनो, चाललोय आता घरी. लोकेशन आहे असं फेरी. चला मित्रांनो, हे पहा मी आलो इथं शेतामध्ये. शेतामध्ये येऊन इथं आता बैल ते चारायला लागलोय. तर चला मित्रांनो, हे व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ कसा काय वाटला ते कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरा जाऊ नका मित्रांनो.